नमस्कार, मी रेश्मा दिवसे माझ्या रेश्मा दिवसे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्या चॅनलच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी असणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET परीक्षा यासाठी पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हींसाठी आवश्यक असणारा गणित हा विषय तसेच मानसशास्त्र या दोन्ही विषयांचे ऑनलाईन लेक्चर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुरू केलेले आहेत. या दोन्ही विषयांचं मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. त्याचबरोबर मराठी आणि समाजशास्त्र या पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही विषयांसाठी आवश्यक असणाऱ्या नोट्ससुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अवेलेबल होणार आहेत. त्याचबरोबर यावर्षी इयत्ता 10वीचा गणित भाग 1 आणि गणित भाग 2 म्हणजेच बीजगणित आणि भूमिती या दोन्ही विषयांच्या संपूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओज देखील तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तसेच इयत्ता 5वी आणि 8वी स्कॉलरशिपची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील संपूर्ण सिलेबस, मग तो गणित